सासू जावयाची चला धमाला आपण पाहू. अरे चला सासू जावयाची चला धमाला आपण पाहू. गावाकडचा राडा चला मोबाईल लावू, अहो मोबाईल लावू. आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
अजिबात साधा डायलॉग नाही द्यायचा मला. मला माऊली म्हणते. डायलॉग देतान तर असा मोठा डायलॉग द्या ना, हा तुम्हाला सुद्धा वाटलं पाहिजे.
हो नाही.
तो सनी देओलचा तो चड्डा का काय तो येतो का?
हा
चट्ट
हा
चड्डा काय आहे ते?
सांगा बरं तुम्ही एकदा मला.
हा ते काहीतरी आहे ना ते काहीतरी शब्द आहे ते.
काय ग बाई तो काय होतं काय? चड्डा इसको समझा समझा काय ग?
हा थांबा का बसा, मी कसा डायलॉग मारतो पहा आता. तो माझ्या ध्यानात आला. हा. चड्डी थांबा थांबा थांबा.
हा काय चड्डी?
चड्डा समझाओ इसे, समझाओ. ये अर्धा किलो का हात आपले आपले हे तीन पावसाला का हात.
हा अहो काय
काय झालं का?
काय मला लय डायलॉग
थांबा ए, थांब का बस. आता पाय चड्डा समझाओ इसे, समझाओ. ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं, लेकिन इसे खेलने के लिए जो जिगर चाहिए ना, वो दुनिया के किसी बाजार में नहीं बिकता. मर्द उसे लेकर पैदा होता है. ये ढाई किलो का हाथ जब किसी पर पड़ता है ना, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है. हा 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 हा. कस काय आला डायलॉग? कस काय कस काय बोललो?
लय भारी. टाळ्या वाजव.
टाळ्या वाजा, टाळ्या वाजा.
हा
हा हा हा वाजा टाळ्या वाजा ना, वाजा टाळ्या.
अहो पाहुण्या स्वतःच नसते वाजीत, लोकांनी टाळ्या वाजिल्या पाहिजे. टाळ्या वाजा. हा वाजा.
हा तुम्ही वाजवा, तुम्ही वाजवा.
लय भारी. आणि हे काम होतं ते कोण करीन? आम्हाला टाळ्या वाजायचंच काम आहे का?
अहो पण इतका भारी डायलॉग बोललोय, हिरो लोकल तर जमन का?
हा नाही नाही.
हिरो लोकल किती बारे म्हणावं लागेल ते?
बर हा बरं झालं तुम्हाला थोडं जमला.
मी एकदाच म्हणतोय डायरेक्ट. अजून एक डायलॉग बोलून दाखवतो, थांबा.
राहू द्या, काम घ्या आवरून चला.
अरे का बस, माझी ऍक्टिंग पाय.
बोलू दे ना.
हा साधा वाटलं का तुला?
हा नाही,
बोला.
हा मी जर ऍक्टिंग करायला लागलो तर लोक काम सोडून देते ना, तुम्हाला काम सांगते का?
मन मोकळं करा. हा
आता पहा फक्त कसा डायलॉग मारतो. हा माझा पण डायलॉग तुम्ही जर ऐकला ना दुसरा, तुम्ही म्हणतो अरे बापरे खरं तर असा डायलॉग तर मी ऐकलाच नव्हता अजून.
बस झाले तुमचे डायलॉग घ्या.
चिल्ला मत.
ये बाय. अहो काय पाहुणे हो?
अहो डायलॉग किती हो, डायलॉग तुम्ही घाबरल्या का?
असा काय डायलॉग? जाऊ दे तर डायलॉग घ्या जरा ढोरता आवरून.
चिल्ला मत.
अरे बाप.
और मेरी बात अच्छी तरह से तेरे भेजे में उतार ले. तूने मेरी राख मंगवाई थी टीका लगाने के लिए, मैंने तेरे भड़ों की राख भेजी है, पूरे बदन को लगा ले. यकीन नहीं आता तो मसल कर देख, तेरे फालतू कुत्ते के कोई निशानी होगी. हा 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 हा.
अरे बा.
कस काय डायलॉग मारला?
डायलॉग झाला. मी म्हणत होतो पाहुण्याला सगळं येतं, पण ही म्हणती हाय पाहुण्याला काय येतं.
हा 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 याला विश्वासच नाही.
हा
हा आता आता काय करू मी?
लय लय भारी असं करू करू का?
आता बसू का खुर्चीवर?
अहो जावई, पण तुम्ही आरडले ना, तिला वाटलं मलाच काहीतरी म्हणून राहील, ती घाबरली बर का, घाबरली ती.
हा घाबरले.
हा
नाही हा मी काय आला घाबरू.
काय घाबरत सासूबाई, डायलॉग होता त्यो. तुम्हाला वाटलं जिल्हा मार असं म्हणजे तुम्हाला धावलो का?
हा
हे काय काय आणता मनात?
हा.
मला वाटलं डायलॉगच्या नावाखाली मला चिरकूर आले का काय.
हा असं कस का होईल?
सकाळपासून म्हणतो माणूस आवर आवर. आता तिथं बाजार संपल्यावर काय बाजार गोळा करायला जायचंय का? सकाळी सकाळी ताजं माळवं राहत, ताजं ताजं भेटत.
ताजे ताजे माळवेवाले माळव ताजं ताजं काय पावशेर राहतं माहिती का? सकाळी सकाळी बारा एक वाजेपर्यंत वीस रुपये पावशेर राहतं. दुपारून स्वस्त मस्त कसं बी बटाटे भेटत येत, वांग्याचे वाटे राहते स्वस्त, पाच रुपये पावशेर होत आहे दुपारून. आणि म्हणे का सकाळी स्वस्त चांगलं ताजं ताजं माळव.
अगं तू नटायलाच तुला दोन तास लागली एखाद्या पुरी सुरीवानी.
नटायला काय एवढं मोठं सामान आणून ठेवलं तुम्ही नटायला?
आणि पिशवी अजून मोठी का म्हणून नाही घेतली?
पैसे आहे का बाजारला एवढे एवढे पैसे? मग म्हणलं बरी हीच, एवढा एवढा बाजार आणि एवढी मोठी पिशवी, हे तरी बरं आहे आपलं.
अरे मो अरे काय मग तुम्ही साडो.
लयच अवघड आहे तुमचं. चला
अरे मग आता तिथं तुझ्या डोक्यात बा थोडे पैसे, मग स्वस्त वाटे घेऊन यायचे काय तिथून ती?
मग काहीच नाही आणायचं का? चला मग माग आहेत का पैसे?
माझ्याकडे नाहीये काही.
मग आहे ते करताय माणूस, त्याच्यात आडवा चालत आणि त्याच्यात किरकिर करताय. चला वा पुढं. काय लयच अवघड आहे.
आता टाइम किती झालाय आता? ते वाटे असले तर बरं झालं तिथं.
राहते बरोबर. चला.
तेव्हा का धरभर अर्धा पाच मिनिटं मला नटूस्तावर एकदा.
हा
त्याला काय वाटलं तेच लय भारी काय दिसायला पाहुणं.
हा ना.
नुसतं नटायचं, काम नाही करायचं, कुणा तानात नाही जायचं.
काम नको काही नको.
मी लय भारी दिसतो आणि मी मग आवरलं की लगेच तू नटा, मी तुला आरसा धरून बसायचे.
हा हा.
असा लय मोठं पावडर
बाई फेरम लवली सांडली.
धावचे सांडू दे बा. एकदम भारी नटायचं, पाहुण्यापेक्षा भारी दिसलं पाहिजे ना आपण.
हा.
आता खाली धर, खाली धर, खाली धर.
इथलं पुस आहे. हा पुस.
झालं का?
हा अजून थोडं चोळाई, भुरकं झालंय तोंड.
अरे वा, आता पाय कशी दिसन मी.
हा हा हा.
तू बी असंच लय मोठी फॅन लावले लाव. अगं बाया खोलत नाही ग ये. पण तू माझ्यापेक्षा भारी दिसली पाहिजे. तू लिपस्टिक काजळ लाव आता. मग काय आहे
नको एवढं नको.
इथं एकदम भारी डोके तर आणि लिपस्टिक पण ते लाव.
हा. गरम राहिल्या घरात.
हा पण आपण भारी दिसलं पाहिजे.
हा.
हा पाहुण्यामध्ये मी लय भारी लय भारी लय भारी. पाहू ना आता कोण भारी दिसत.
फेरम लवली संपली आई.
याच्यात असं ना याच्यातला.
जावई काय करता?
काय नाही काय नाही. ते आवरलं का?
आवरलं. कस काय नटलं आम्ही?
पहा बरं पाहुणे कसं काय दिसत?
आम्ही कस काय दिसतो?
आई तुम्ही पाहावं मी कसे दिसते.
का
काय दिसते?
हा तिकडे. पण मीच भारी दिसतोय, मीच भारी दिसतोय. जरी भारी दिसत असली तर काय माझ्यापेक्षा थोडीच भारी होशील. हा सलमान खान वनी दिसतोय मी. हा असं
सलमान खान
हा सलमान खान
कोणी कोणाची बरोबरी करावं का? आले किती मोठं पावडर चोळून, आले किती मोठं पावडर चोळून.
तो तोंड पा किती बुरका केलंय तुम्ही पा, आरशात जाऊन पा.
कोण
इथं बाहेर गपचूप पावडर डबा आणला आणि तोंडाला पावडर लावलं.
कोण? ए तो काजळ लावलं, तो टिकली लावली, मी लावली का? मी लिपस्टिक लावली का? तू इतकं नटली, मी फक्त
लाविता का मग? हा लाविता का लिस्टमध्ये?
हा लावा मग.
मला काय गरज नाही ना लावायची. मी ऑलरेडी हँडसम, ऑलरेडी हँडसम.
अगं बाय बाय, माऊली भाऊची पोरगी धुनत होती काय नाही होय का? काय मम्मी पप्पा न्यायचे का बाजारला?
अहो तुम्हाला काय सांगू मावशी, तुम्हाला सांगू का, चार महिने झाले आम्हाला बाजार नाही, धुणं धुवायला साबण सुद्धा नाही, तसेच धुते मी.
हा
आणि पप्पा जातात गावात आणि येतात माठाची डाळ घेऊन आणि त्याचीच आमटी करून खातो. पर तोंडाची चव गेली आमची. भेळ खायला लय तोंडाला पाणी येतं, पण भेळच आणि ना चार महिने झाले बाजार नाही केला.
अरे त्या
पहा मग, आणि लोकांकडे मरणाचे कर्ज झालेत आमचे. रोज लोक येतात आणि म्हणते माऊली भाऊ पैसे कधी देतात, आणि मग लपत्यात घरात इकडं तिकडं तोंड लपीत पळात्यात. आणि तुम्हाला सांगू का काय करतेत रोज, नुसते म्हणतात काय ना कोण भारी दिसत, अगं बाया बाया मी लय भारी दिसते.
काय ग?
आणि ते म्हणते पप्पा म्हणते का कोण भारी दिसत सांग दे सांग दे. आता पप्पाचं ऐकावा का मम्मीचं ऐकावा? मम्मीचं ऐकावा तर पप्पा रागात येते आणि पप्पाचं ऐकावा तर मम्मी रागात येते. काय करावं काहीच नाही. मग आरशा पुढे गेले का मग इरमात्यात.
काय आता बरी गंमत आहे का? आरशा पुढे गेल्यावर मातीत.
हा
हा
सांगा मामा कोण भारी दिसतं आता? खरं खरं सांगा, यांनी लय ताण दिलेला आहे तुम्हाला. मी तुम्हाला पंढरपूरला कस नेलत?
हा
हा हा हा
आपण नदीत झोपलो होतो पुंडलिकाच्या मंदिराच्या पाठीमाग.
हा
अ पाहुणे हो, आता ते काय आलं मग यांना बायकोच भारी दिसत त्यांची.
त्यांचा जास्त लेकी जीव आहे, त्यांना भारी दिसन.
ए लेकीत जीव आहे आणि आमच्या जीव आहे, जीव बीव काही नाही. इथं जे हँडसम आहे ते हाय, जे खरं आहे ते हाय, जे
हा ज्या ज्या आहे ते खरं खरं सांगा
हा खरं सांगा.
ऑलरेडी हँडसम. हा
कोण भारी दिसत सांगा बरं.
हा पाहुणेच भारी दिसते.
<laughs> अरे बापरे, <laughs> अरे मी
गॉगल लावा बाबा तुम्ही.
हा
किती भारी दिसतो.
हा थांबा, त्यांच्या गॉगलचा नंबर वाट आहे, हे लावा त्यांना गॉगल लावते.
नंबर लावा, नंबर लावा पटकन
अहो गॉगल
नंबर नाही गॉगल लावा. पहा बरं आता आता कोण भारी दिसत?
लावा.
हे बघ,
काय झालं?
काय झालं?
मला भूत दिसल्यासारखं झालं. भूत.
या यामध्ये आल त्या या तुमच्या तोंडासमोर आल त्या आता.
मी नाही मी नाही पाहुणे होते.
चला तडा तडा बाई. काय
अय मी काय म्हणतो, अरे त्या माऊलीच्या पुरीला निदान सांगून येतो ना, भेळ आणल्यावर खायला या बाबा.
काय हो? अहो आणल्यावर चट आवाज देता येईन, जवळच आहे, उशीर झाला. चला
अरे ती पोरगी दोन चार वेळेस मला या बाय लय टेन्शन आलं रे. ती पोरगी म्हणे आम्हाला दोन चार हप्त्यापासून बाजारच नाही, निदान सांगून येऊ दे. भेळ खातीन लेकरं येत रे, लेकराचं काय नाही.
तुमचं लय अवघड आहे.
थांब अय दिदे, बाय बाजारून आलो भेळ आणली का खायला या?
मी काय पिसाळायला दिसले तुम्हाला? मला काय कधी खायला नाही भेटलं का? म्हणून आले भेळ खायला ये, भेळ खायला. मी काय भिकारी भिकारी दिसले काय? तुमच्या इथं भेळ येऊन खायला मला काय कधी खायला नाही भेटली का? म्हणे भेळ खायला ये, भेळ खायला ये.
तुम्हाला म्हणले होते ना जाऊ नका म्हणून. बरं ना, ते माऊली भाऊची पोरगी ती ती काय साधी सुधी नाहीये, कडक स्वभाव आहे त्या पोरीचा बापावानी. पाहिलं का? आ म्हणजे मी जातो आणि भेळ खायचं का?
आणि हसायला काय झालं तुला?
मी कुठं हसले?
मग आता काय करीत होती?
अहो सांगा ना, एक नंबर दिसतो का नाही? कोणी सांगा, येडं सांगा ना राव.
अहो तुम्ही का बसा, कोण एक नंबर दिसत भारी सांगा बरं.
सांगा सांगा, माझ्याकडे लक्ष द्या ना एकदा, नीट पाहा ना की एकदा पहा बरं, तोंड असं काय करता? हे यांच्या सगळ्याच्या तोंडाकडे पाहून तुम्हाला माझं तोंड तसंच वाटत असन. मग मग सेपरेट पहा बरं. सांगा ना, मी दिसतो का नाही? सांगा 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 सांगा, कोण भारी दिसतं खरं खरं?
हा भारी, तुम्ही भारी आहे, भारी आहे तुम्ही.
पळा आता कुठं घरी काऊन चालल्या?
उकला उकला आता नाही बारी. असं करा पुढं.
अय, अहो, इकडं वा, इकडं वा, तिथं पडतात, खड्डा आहे तिथं.
पडताना ते काय खड्डा म्हणजे असा फार नदी वाहती का तिथं? पाणी आहे का तिथं?
अहो म्हणलं तुम्हाला पावता येत नाही.
अरे मी म्हणतो नदी पाणी नाही, पावता पवायचा काही विषयच नाही ना तिथं.
होय होय हो.
काय
पण एक म्हणणं होतं मग आलं
बोल ना बोल ना बोल ना.
लय
काय?
इतक्या उन्हात तानात चालायचं, इतक्या लांब यायचं, तुमचं काही काम नव्हतं बाजारला.
हा बर मग
मग मी आणला पैसे एवढे एवढे एवढा एवढा बाजार मी घेऊन आले असते.
अगं आठवड्याचा बाजार, काही गरम गरम कुल्फी खाईन
अहो गरम गरम कुल्फी राहते का जिलेबी राहते?
त्या. अगं हा ते जिलेबी म्हणायचं तर कुल्फी म्हणलो, पण गरम गरम जिलेबी राहते, जिलेबी खाईन आणि कुल्फी खाईन.
मग तुम्ही खायसाठी येऊ राहिले का?
मग
बाजारचं काही डोक्यातच नाही वाटतं. मी म्हणलं काहून पळू राहिले एवढे उन्हात तानाचे धावत पळत माय मागं चला मग. अवघड म्हणलं घरी गेले असते शेळ्याच वाट मी आणली असती तुम्हाला गरम गरम जिलेबी. कुल्फी नाही आणता यायची पण जिलेबी आणली असती.
अगं पण
दीड पावशेर आणीन.
घरी सावता पुडा देईन ना तुम्हाला. तुम्ही शेळ्या वाळा सावता पुडा तुम्हाला.
तू काय ये शेळ्या वळण संध्याकाळी सात आठ वाजता घेऊन ये, आहे का नाही? म्हणजे आज सकाळपासून
आता मग मला पायी पायी यायचंय नदी नदीनी गेले असते घरी. तुम्ही इथून मधून रस्ता आहे पाऊल वाट, कुठं माग चालल्या किटकिट काय.
मध्ये येऊन पाऊल वाट किती चार मैल, आता एवढ्या लांब आलो मी पायी पायी. मग घरीच म्हणायचं ना मला, तुम्ही बॉस घरी शेळ्या सोडा. हा
आता तुम्हीच लहान लेकरावानी माया पुढं पळत होते, बांधाला येऊन थांबले होते.
अरे बांधायला पण म्हणलं
मला विचारलं का तरी तुम्ही? आवर आवर आणि चाल चाल बाजार आहे बाजार आहे.
आता
काय लाख रुपये तुमच्या जवळ बाजारला पैसे ना पाणी चालले पळत लहान लेकरावानी मागच्या माग. चला.
हा एवढे म्हणजे चार पाच किलोमीटर आलो पायी पायी आलो. म्हणजे मधून जा मधून जा.
आवर बाई पटापटा, ऊन व्हायच्या आधी पटकन झाला पाहिजे घास कापून.
आवर राहिले. हा ना, मग गेले निघल्या का इकडून?
मग इकडे सरक बाई, इकडे काप माय पुढं. मी मी बसते उलशी का गाई माझ्या हाताला लागले
हा ना.
येऊ गे.
दुकान.
अ
अरे लय अवघड झालं बाबा.
काय झालं?
ते दिदीच लग्नाला नव्हते पैसे घेतले का आपण?
हा हा घेतले होते ना, मग काय झालं?
हा चाळीस हजार मागू राहिलाय भाऊ. तो म्हणे आजच्या आजच लागते. मी म्हणलं आठ दिवसात देतो काहीतरी करून.
हा
हा
आता जाणारच होतो मी कामाला, म्हणलं कामावून घेऊन आणि देऊन टाकीन. ते म्हणतो नाही नाही मला अर्जंटच लागते. ते बाबा लय बेकार आहे भाऊ.
मग आता काय करायचं?
ये बाय, मग असे अर्जंट कुठून द्यायचे पैसे?
त्याने मागच्या वेळेस तंगडं मोडलं होतं एक जणाचं.
हा टंगडं मोडलं होतं
लय अवघड होईन आता माझं, मला मारीन तो.
मग आता काय करायचं?
काय करावं मग तर लय डोका अक्कलच बंद झाली भाऊ.
तुम्हाला कळालं नाही की इतक्या दिवसात पैसे देऊन टाकायचे?
अहो सासूबाई एक महिन्यापासून मला कामच भेटाना. नाही तर याच्या आधी काय कामाला गेलो नाही की मी.
मग आता काहीतरी करा, त्या बाबाचे पैसे देऊन टाका.
हा
आता काहीतरी करा काय, आजच्या आज थोडंच होणार.
काही उल उलट आले
मी आठ दिवस म्हणलो, आठ दिवस तुझा थांबाना माणूस. ते म्हणे मला लगेच आता ताबडतोब लागते मग पाय म्हणे, नाही तर मला हानीन गाड्या.
काय होईल?
आता मग लयच अवघड झालं. टंगडं बिंगडं मोडलं तर तुम्ही माया भरोश्यावर आता मी मीच सांभाळणार आहे तुम्हाला.
हा ना,
काय करावं
बाई, पण मग आता आपण तर काय करावं? आपल्याकडे कायचे पैसे? माझ्याकडे लयत नाही शे दोनशे रुपये राहते, असे चाळीस आणि तीस हजार रुपये कुठून आणा बाई?
हा
काय करावं रे, काय करावं तुम्ही सांगा भाऊ आता काय करू मी.
बाई काय करायचं?
आता काय करा बाई, आपल्याकडे काय द्यायला आणि घ्यायला? त्याला म्हणा सात आठ दिवस थांबा बा, काम लागले देईन म्हणा.
नाही थांबत, थांबून राहिलं लगेच लगेच येऊ राहिला ते ताबडतोब. मला हानीनच आता काय करावं, मला लयच हे. मी काय म्हणतो गळ्यातलं ते मी तुला याचे डबल करीन.
काय ये बाय, म्हणजे आता दागिन्यावर आले का पाहुणे हो तुम्ही?
अहो सासूबाई नाविलाज आता मी येलाय ना, हे वीस हजाराचं आहे ना, मी चाळीस हजाराचं करीन भाऊ. मी शब्द आहे माझा. आता काय झालेलं आहे,
हा काय काय तुमचा शब्द घेऊ बस. हे सोन्या चांदीला मरणाचे भाव वाढवले होत नाही एकदा दागिने मोडल्यावर.
अहो मॅच केलेले आहेत ना.
हा
अहो मी वावर इकलं, मी दागिने केले तुम्हाला, माझ्या आई बापाला मी काढून दिलं तुमचं ऐकून.
नको नको भाऊ, तू नको.
द्या ना ताण.
तुम्हीच दिला काढून, मी थोडी म्हणले जा म्हणून.
तुम्ही दोघींनी शाळा केली आणि त्याला काढून दिलंय.
नाही नाही, अजिबात द्यायचे नाही दागिने. एकदा मोडल्यावर होत नाही बाई दागिने. मरणाचा भाव वाढत चाललाय सोन्याला. अजिबात द्यायचे नाही. काय नाही द्यायचं दागिने डुगिने, चट पेटते पैसे.
अहो माझ्यावर कर्ज झालं एक दिवस.
काय रे भाऊ?
अगं तो माणूस लेडून करू राहिला मला दहा हजार रुपयाला ताईच्या लग्नाला नव्हते घेतले का?
मग देता येते म्हणा.
तो आ, तो ऐका ना भाऊ, मारीन मला. तो म्हणे लगेच लागतेच म्हणे मला.
मग आता माझ्याकडे काय नाही बाबा, पिशवीत काय नाही ना, काय नाही ना पिशवीत, या पाय काहीच नाही.
असले तर पाहिजे ना, मग काय करते आता?
आणि काय करायचं आता? काय करतो मग? मी जाय घेऊन गळ्यातलं, जाय घेऊन, जाय घेऊन.
नको नको
त्याचं काय होईल, देऊन टाक बाबा.
नको.
जाय घेऊन, जाय घेऊन.
अरे देवा पांडुरंगा, लय आती केलं रे म्या. माया म्हाताऱ्या आई बापाला काढून दिलं म्या. अरे आई ती आई, आई बाप ते आई बाप.
म्हणजे आम्ही म्हणलो होतो का काढून द्या, बरं आहे का आता आपल्याला लागलं. हा, देऊ नको बाई गळ्यात.
दिला तिने जीवनास आकार.